आता माझ्या भाकरी झाल्या आहे. हे बघा, भाकरी झालेल्या आहे. आता या झाल्या भाकरी माझ्या. आता मी शिळी भाकर भाजणार आहे तेल लावून.
या माझ्या पटपट माझ्या लाईव्हवरती सपोर्ट करा. मला सांगा, माझ्या लाईव्हला तुम्ही कुठून बघता तर मला खरंच खूप छान वाटन. तुम्हाला बघू पण द्या तुमच्या जिल्हा गिल्ला आमचं मोठी तुम्ही असे गावाचे नाव सांगा मला. जे जे माझ्या लाईव्हवरती येते ते मला गावाचे नाव सांगा.
लवकर स्वयंपाक बनवला नाही आज मी. मी आज उशिरा बनवला, म्हणजे आमच्या घरचे जेवून गेले, थोडे घर शिळंच होतं तर शाळेवर गेले तर
सपोर्ट करा, लाईक करा. बघू द्या माझ्या लाईव्हवर पोहोचते तर.
शाळेवर येतं आमच्या घरचे तर म्हणत नको करू म्हणत, स्वयंपाक बनवू नको म्हणत, मला सकाळचं थोडं शिळं दे म्हणत, नंतर मी तिथं डबा राहते, डबा खातो म्हणत मी तिथूनच, असे म्हणले. म्हणून मी गाणे आता ही असं गरम करते. ना ते शिळी भाकर जाम नाही करावं वाटत, मीच खात असते. आमच्या सासूबाईला जमत नाही, ती खात नाही. तिकडं गावाकडे कुटके मागून खात ती, पण इथं त्यांना शिळी जमत नाही, नाही बोलतात. मग मीच करून खाते. वाटतं बाबा जाऊ दे, आपणच करून खाऊ शिळी भाकर गरम.
काय नाही करत तुला? काय करते तुला?
अशी लाल जरद मी करत असते. शिळी भाकर जर करायची तर अशी लाल जरद तेल टाकून मग गरम करायची, खूप चांगली लागते बरं का. अशी गरम केलेली जाम करायची नाही. काय नाही म्हणत या घरात.
दाणे तर दाणे काय होतं घरात? म्हणूनच लोकांना भीक मागून खात असतं त्या घरात होतं तर.
हो.
त्या घरात होतं लेकरं म्हणून लोकांना भीक मागून खात असतात.
मग?
आहे का तुझ्या घरात काय आहे?
माझ्या दाणे
कोणते दाणे येतं?
गहू, गहू.
काय नाही गहू घेऊ. कायचे गहू येतं?
आणले चुंगडीभर तांदूळ आणले माय.
कोणते चुंगडी भरते मोठ्या करता? एवढीशी.
नाही, ते प्यायचाच आहे. नाही का पाहिजेत ना माझ्या हा भरा अंगात घाला. असो का नसो त्याचं काय नाही करायचं. लुगडं पाहिजे.
खायचं ना. उघडी असतो.
ह्यो आता कांदा टाकलेला आहे. बेसन बनवतो.
थांब ना.
आता 2 उबळ्या तेल टाकतो.
काय करायचं सोडू का?
हे पहा, आता हे बेसन कालवलं, त्यात टमाटे टाकले, टमाटे टाकले. आता हे मी टाकणार. तर पहा, हे मिरच्या टाकायच्या.
ए पिऊ. जिरा येते, जिरा खात असतात का?
ए बाई, द्यायला त्या पोरलीच्या टाकायले.
आणि इकडे जिरा आहे, भाजी टाकायचं. ईशानी, इशू, द्या एक बोट द्या इकडं.
आणलं का? आपल्याला हे चालू आहे, हे चालू आहे.
काय
हे पहा, आता जिरं टाकलं, त्याचं बंद कर. हे
हो. नाही तर ना उघडच नाही.
जिरं टाकलं. आता मिरची टाकायची.
नाही उघडत ना माझं.
आई जाऊ ना.
आता हिरवी मिरची टाकली.
कसं लागलं? उघड ना.
आता हळद.
पाणी.
उडून देऊ नको. आता चवीनुसार मीठ.
आई, आई.
हो.
पाणी.
आता हे टाकणार आहे वरून पण बेसन टमाटे कालून.
आई, आई, गिलास पाणी गिलास. आई, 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 आई.
अ.
मैं पाणी दे.
थांब गे ग बाई.
थांब गं बाई. थांब गं बाई. थांब गं बाई. थांब गं बाई.
तयार बेसन लय भारी लागते बरं. तयार केलेलं आहे. टमाटे, मिरच्या, कांदा, तेल, जिरे, चवीनुसार मीठ, हळद. हे बघा, कोणाकोणाला आवडते असं बेसन.
मम्मी,
ए बाय, कोण गो? ए कोण गो?
घालू नको ना माय घालट ना.
आणि हे आता कोथिंबीर. आणि तारले बेसन तुम्ही करून पहा, किती चांगलं भारी लागते तारलं बेसन. असं माझ्या वाणी करायचं. त्यात टमाटे गिमाटे टाकून, टमाटे टाकून मस्त छान आंबूस आंबूस लागते बेसन असं.
ती माळ जाते बाहेर पाट्याच्या सांडला म्हणा तर सगळं भरला. भरला ना सगळं त्यानं सांडला.
मला ताव्यावरलंच भारी लागते बरं बेसन, म्हणून मी ताव्यावर बनवते. मला तसं लागत नाही. हिरवी मिरच्याचं मस्त हिरव्या मिरच्या कापून, कांदा, जिरं, कोथिंबीर, छान बेसन लागते. करून बघा किती भारी लागते ते. तुम्ही दोघं असले तर, तिघं असले तर तुम्ही एकदा तयार बनवलं ना तर लगेच तुम्ही डबल बारेना ना पातेल्यात करणारच नाही. आम्ही दोघं तिघं असले तर मी अशीच बनवते, म्हणजे मला गोष्ट नाही लागत ते. आणि हिरव्या मिरच्या कापून, ते वाळ्या मिरच्या चटणीचं अजिबात चांगलं नाही लागत. चला मग करा, लाईक करा. बाय आता ही पोळी मी भाजलेली आहे का रातची, हे खाणार मी आणि हे त्यांच्यासाठी आहे ता. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय भीम, नमो बुद्धाय.